उद्या आहे सव्वीस फेब्रुवारी, वार बुधवार आलेला आहे. या दिवशी आलेले आहे सर्वात श्रेष्ठ महाशिवरात्री. महाशिवरात्री आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. असं म्हटलं जाते की आपण सोमवारी जे व्रत केलं नाही किंवा आपण सोमवारचे व्रत करत नसाल तर महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून करावे, ज्यामुळे सोमवारच्या व्रता इतकं पुण्य आणि फळ आहे या व्रतामध्ये आपल्याला मिळत असते. ज्यामुळे या व्रताचं पूर्ण फळ जे आहे या महाशिवरात्रीच्या उपवासाने आपल्याला मिळत असते. या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. माता पार्वतीने भगवान शिवशंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी निर्जला व्रत केला होता. घरातील स्त्रिया असेल, महिला असेल किंवा पुरुष असेल, लहान मुले असेल तर उपवास करत असतात. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की या दिवशी व्रत करून भगवान शिवशंकराची पूजा, आराधना, उपाय, मंत्र, साधना केल्याने आपल्या जीवनातील दुःख, कर्ज, संकट, विघ्न, साडेसाती, कालसर्पदोष, वास्तुदोष, नकारात्मकता दूर होत असते. भगवान शिव व माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो. जेवढं महत्त्व या व्रताला शिवशंकराच्या पूजेला दिले जाते तितकेच महत्त्व शिवशंकराच्या उपासनेला दिले जाते. शिवपिंडीवर काही वस्तू अर्पण केल्या जातात किंवा पवित्र गंगेमध्ये स्नान केले जाते, याला खूप महत्त्व दिले जाते. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत, याला खूप महत्त्व दिले जाते. पवित्र गंगेमध्ये जाऊन त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल, गोमूत्र, त्याचबरोबर खडे मीठ जे आहे हे टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. ज्यामुळे आपण जे पूजा करत आहोत त्या पूजेचं पूर्ण फळ आपल्याला लाभत असते. शिवशंकराची मनभावे व्रत वेकवले करत असतो, उपाय आणि मंत्रसेवा करत असतो, तेव्हा आपलं मन जे आहे ते पवित्र असायला हवं. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी तुम्हाला उपास करणे शक्य होत नसेल किंवा शिवमंदिरात जाणं शक्य होत नसेल तरीही चालेल, पण ह्या पाच वस्तू चुकूनही शिवशंकर यांना अर्पण करू नका. त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे भगर. तर पहा, भगर ही अप्रिय वस्तू आहे. या भांड्याने चुकूनही शिवपिंडीवर अभिषेक करू नका. तर पहा, सव्वीस फेब्रुवारी बुधवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर किंवा प्रदोष काळामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी या दिवशी रुद्र अभिषेक अभिषेक केला जातो. शिवपिंडीवर अभिषेक करत असताना तांब्याच्या भांड्याने अभिषेक आवर्जून करावा, नसून शुभ मानले जाते. तर पहा, तुम्ही शिवलिंगावर दह्याने दुधाने अभिषेक करत असाल किंवा पंचामृताने अभिषेक तुम्ही करत आहात तेव्हा तांब्याच्या भांड्यामध्ये ह्या वस्तू टाकून चुकूनही भगवान शिवशंकराला अर्पण करू नये, कारण तांब्याच्या भांड्यामध्ये दूध, दही, पंचामृत टाकल्याने विषासमान होत असते. कारण विषासमान शिवपिंडीवर अभिषेक करू नये. त्यामुळे तांब्याच्या भांड्यामध्ये दही, आंबट पदार्थ चुकूनही टाकून शिवपिंडीवर अर्पण करू नये. चांदीची, स्टीलची भांडी तुम्ही वापरू शकता. असंही म्हटलं जाते की स्टीलच्या तांब्याने शिवपिंडीवर जल अर्पण करू नये. सर्वात शुद्ध तांब्या म्हणजे तांब्याचा कलश आहे.
या कलशाने तुम्ही शिवपिंडीवर जल अर्पण करू शकता. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करताना कशा पद्धतीने अर्पण करायचं आहे? भगवान महादेवाला बेलपत्र अत्यंत प्रिय आहे, कारण बेलपत्र हे महादेवाला शीतलता देत असते. बेलपत्र वाहत असताना तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने बेलपत्र अर्पण करत असाल तर याचं फळ जे आहे ते शीघ्र प्राप्त होणार नाही. बेलपत्र अर्पण करताना नेहमी पालथं उलटं अर्पण करायचं आहे. जो गुळगुळीत भाग आहे हा शिवपिंडीवर अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने अर्पण करायचा आहे. बेलपत्र वाहत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे. बेलपत्र अर्पण करता वेळेस आपल्याला जे बेलाचं पानाचं देठ आहे ते काढून टाकायचं आहे, गाठ असते ती काढून टाकायची आहे. त्याशिवाय अष्टमी, चतुर्थी, अमावस्या, चतुर्दशी, महाशिवरात्री या दिवशी बेलाच्या पानाचं पान तोडू नये. महाशिवरात्रीला बेलाचं पान तोडू नये म्हटलं जाते, म्हणून आदल्या दिवशी तोडून ठेवायचं आहे. या दिवशी फांदीला हात लावू नये, फांदी तोडू नये, व्यवस्थित पान तोडायचं आहे. त्याबरोबर शिवलिंगावर आपण पान अर्पण करत असतो तर आपल्याला एक कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये आपल्याला बेलाचं पान टाकायचं आहे. हे बेलाचं पान महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे बेलाचं पान अवेलेबल नसेल तर दुसऱ्याने अर्पण केलेलं बेलपत्र तुम्ही हे धुवून अर्पण करू शकता. त्याचबरोबर आपल्याला बेलपत्र किती अर्पण करायचे आहेत तर पहा, तुम्ही एक अर्पण करू शकता, पाच, अकरा, एकवीस, एकशे आठ अशा पद्धतीने विषम संख्येमध्ये तुम्ही बेलपत्र अर्पण करू शकता. चुकूनही तुटलेली किडलेली पाने अर्पण करू नका. पूर्ण तीन पानाचं बेलपत्र अर्पण करायचं आहे. तुमची कोणती इच्छा पूर्ण झालेली नसेल, अपूर्ण राहिलेली असेल, घरामध्ये सुख समृद्धी त्याचबरोबर कर्ज झालेलं आहे कमी होण्यासाठी आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. बेलपत्राचं पान घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला चंदनाच्या सहाय्याने या तिन्ही पानावर आपल्याला कर्ज असेल, आर्थिक समस्या असेल, पैसा असेल त्यातील एक शब्द लिहायचा आहे आणि अशोक सुंदरीच्या जाग्यावर जिथे जल वाहते तिथून आपल्याला हे पान ठेवायचं आहे. त्याचबरोबर कोणत्याही कामामध्ये अडचणी अडथळे येत असेल, नोकरी लागत नसेल तर हा उपाय तुम्हाला सलग पाच सोमवार करायचा आहे, ज्यामुळे इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण होते. आता पाहूयात की आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू आपल्याला का टाकायची आहे. जर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण ही वस्तू टाकली तर आपल्याला पवित्र गंगे इतकं पुण्य लाभत असते. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ जे आहे ते चिमूटभर टाकायचे आहे, गंगाजल, गोमूत्र, त्याचबरोबर दोन कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत, त्याचबरोबर एक तुळशीचं पान टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळही करायची आहे. जर आपण अशा पद्धतीने शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आंघोळ जर केली तर आपण जी पूजा करणार आहोत त्याचं पूर्ण फळ जे आहे ते आपल्याला लाभत असते. तुळशीचं पानही खाऊन घ्यायचं आहे. चुकूनही पाण्यामध्ये टाकल्यानंतर साईडला काढून धुवून आपल्याला खायचं आहे, ज्यामुळे भगवान शिवशंकराचा आशीर्वाद लाभतोच, माता लक्ष्मीचा आशीर्वाद लाभत असतो.
आणि पहा, महाशिवरात्रीचा उपवास कसा करावा, कधी सोडावा, काय करावे आणि काय करू नये. सव्वीस फेब्रुवारीला बुधवारी या दिवशी महाशिवरात्र आहे. महाशिवरात्रीचा उपवास घरातील सर्व व्यक्ती आणि घरातील स्त्रिया धरत असतात, कारण महाशिवरात्रीचं व्रत हे सर्वात श्रेष्ठ मानलं जाते. हा उपवास आपल्याला चोवीस तासापर्यंत करायचा असतो, म्हणजे बुधवारच्या दिवशी आपल्याला पकडायचा असतो निरंतर सत्तावीस तारखेला आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. महाशिवरात्रीचा उपवास करत असताना ज्याला आपण भगर म्हणत असतो किंवा वरी म्हणत असतो, तर त्यापासून बनवलेले पदार्थ या दिवशी चुकूनही बनवले जात नाही. त्याचबरोबर कांदा, लसूण, गहू, डाळी, त्याचबरोबर तामसीन अन्न या दिवशी चुकूनही खाऊ नये, चुकूनही खाऊ नका. हा उपवास फराळी केला जातो, फलहारी केला जातो किंवा निर्जली केला जातो. फलहारी म्हणजे फक्त दूध आणि फळे खाऊनच हा उपवास केला जातो. फराळ म्हणजे फक्त उपवासाचे पदार्थ, साबुदाणा, उपवासाचे पदार्थ खाऊन हा उपवास केला जातो. यामध्ये साधं मीठ न वापरता सेंधव मिठाचा वापर केला जातो. सूर्यफुलाचा तेलाचा आणि शेंगदाण्याचं तेल जे आहे किंवा सोयाबीनचं तेल चुकूनही वापरू नका. फक्त दोनच तेलाचा वापर इथे करायचा आहे. तर पहा, काही जण तिखट मीठ देखील खात असतात. ज्याचा दवाखाना चालू आहे त्यांनी खाल्लं तरीही चालेल, पण ज्यांना या नियमांचं पालन करता येईल म्हणजेच की सात्विक आहार घेता येईल, जसे की फळं असेल किंवा ज्यूस असेल, हे पदार्थ खाऊन तुम्ही हा उपवास पाळू शकता. त्याचबरोबर उपवास सोडत असताना आपल्याला दही भात खाऊनच हा उपवास सोडायचा आहे. तर महाशिवरात्रीला या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करू नका. महाशिवरात्रीचा उपवास करत असताना घरातील काही स्त्रिया असतात, मुलगा असतो किंवा कुटुंबातील सर्व व्यक्ती आहे, उपवास करत असतात. वर्षभर तुम्ही हरतालिका, सोमवार, महाशिवरात्री किंवा शिव महिम्न या स्तोत्राचं पठण तुम्ही करत असता, भगवान शिवशंकराचे उपवास तुम्ही करत असाल, व्रत वैकल्पे तुम्ही करत असाल, तर हा उपवास करत असताना कुटुंबातील सर्व व्यक्तींनी हा उपवास धरायचा आहे. हा उपवास केल्याने सर्व महाशिवरात्रीचे किंवा सोमवारचे उपवास धरण्या इतकं महत्त्व जे आहे किंवा पुण्य जे आहे ते आपल्याला लाभत असते. तर महाशिवरात्रीचा उपवास तुम्ही करत असाल तर चुकूनही या रंगाची साडी परिधान करू नका. तर पहा, आपण एकाच रंगाची साडी किंवा कपडे चुकूनही परिधान करायचे नसतात, जो म्हणजे काळा रंग. तर पहा, काळा रंग पूजेमध्ये, प्रत्येक पूजेमध्ये वर्ज्य मानला जातो, म्हणून काळा रंग हा अशुभ मानला जातो. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये काळा रंग प्रत्येक पूजेमध्ये वर्ज्य मानला जातो. त्याचबरोबर महादेवाची पूजा करत असताना पांढरे शुभ्र रंगाचे कपडे, साडी तुम्ही परिधान करू शकता, वस्त्र परिधान करू शकता किंवा हलक्या रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. गुलाबी असेल, लाल असेल किंवा लाल चुकूनही अर्प लाल रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू नका किंवा रंग जो आहे हा लाल रंग लाल रंगाचे कपडे परिधान करू शकता किंवा तुम्ही हिरव्या रंगाची साडी परिधान करू शकता किंवा तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. उपवासाला भगर चालते का? महाशिवरात्रीचा उपवास तुम्ही करत असाल, घरातील सर्व व्यक्ती मनोभावे महाशिवरात्रीचा उपवास करत असाल तर शिवशंकराची पूजा करून आपण निर्जली उपवास करून या उपवासाला फळे किंवा दूध किंवा दही उपवास करत असाल तर काही जण काही न खाता पिता हा व्रत करत असाल, काही जण उपवासाचे पदार्थ खाऊनच हा उपवास करत असाल तर तुम्ही ज्या नियमांचं पालन करत आहात वर्षानुवर्ष त्याच पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने उपवासाला हे पदार्थ खावेत. फळे खाऊ शकता, साबुदाणा खाऊ शकता किंवा तुम्ही निर्जली उपवास करू शकता. तर पहा, बरेच जणांचा प्रश्न असा असतो की उपवासाला भगर चालते का? महाशिवरात्रीच्या दिवशी उपवासाला बहुतांश ठिकाणी भगर खाल्ली जात नाही. या दिवशी भगरीपासून बनवलेले कोणतेही पदार्थ खाल्ले जात नाही. उपवास उपवासाला इडली, डोसा, थालीपीठ बनवत असतो आणि त्या पदार्थामध्ये आपण चुकून भगर टाकत असतो, वरीची वरीचा वापर आपण करत असतो, पण चुकूनही या उपवासाला करू नये, कारण या महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर वर्ज्य मानले गेलेले आहे. घरातील जे मोठे घरातील जे मीठ आहे त्याऐवजी सेंधव मिठाचा वापर करावा, ज्यामुळे आपल्या शरीराला सोडियमची गरज असते ती सेंधव मिठानेच भागत असते. मीठ हे थोडंसं गुलाबी असते म्हणून तुम्ही विकत आणून वापरू शकता. या दिवशी बाहेर जाऊन मांस अंडी खाऊ नये, ज्यामुळे शिवशंकराचा क्रोध वाढेल व तुम्ही उपवास केलेला आहे या उपवासाचं फळ जे आहे ते तुम्हाला मिळणार नाही, प्राप्त होणार नाही. म्हणून या नियमांचं पालन करावं. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यम.